नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं. बिहारचा बिग बॉस कोण याविषयी आपण बोलतो आहोत. सस्पेन्स थोडासा कायम आहे अजून सुद्धा, कारण खूप फेऱ्या अजून व्हायच्या आहेत. पस्तीस फेऱ्या एकूण आहेत आणि वीस ते तीस टक्केच फक्त मतमोजणी झाली आहे असं समजतं आहे. एनडीए आणि महागठबंधन यांचे आत्ताचे जे कल आणि निकाल दिसत आहेत त्यामध्ये काटेची टक्कर म्हणजेच चुरशीची लढत बघायला मिळते आहे. आतापर्यंत एनडीएचे अठ्ठावीस उमेदवार विजयी झालेले आहेत, तर महागठबंधन त्र्याण्णव जागांवर आघाडीवर आहे, सतरा जागांवर विजय मिळवलेला आहे. बिहार निवडणुकीमध्ये हे चुरशीचे क्षण न्यूज एटीन लोकमतवर आपण बघतोय. बिहार एनडीए मध्ये भाजप मोठा पक्ष, मोठा भाऊ झालेला आहे. एनडीएने जितक्या जागा लढवल्या त्यापैकी साधारणपणे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागा या जेडीयूला दिसतायत, त्रेचाळीस जागा जेडीयूला दिसतायत, तर त्र्याहत्तर जागी भाजप आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे भाजप आता एनडीए मध्ये मोठा भाऊ बिहारमध्ये ठरलेला आहे. आणि आपण बघतोय tejashwi yadav याने मात्र आपलं नेतृत्व यांनी मात्र आपलं नेतृत्व सिद्ध केलंय असं म्हणायला हवं. मॅन ऑफ the match त्यांना म्हटलं गेलं पाहिजे असं खासदार शिवसेनेचे संजय राऊत म्हणाले. संजय राऊत भाजपवर टीका करताना दिसले. देवेंद्र फडणवीसांना सुद्धा अत्यंत जड अंतःकरणाने त्यांनी त्यांचं कौतुक केलं किंवा त्यांना शुभेच्छा दिल्या. पण असं असताना शिवसेनेविषयी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की शिवसेनेची कामगिरी काय राहिली, तेव्हा मात्र त्यांनी खूप चांगल्या शब्दांमध्ये, ते ज्येष्ठ पत्रकार आहेत, खासदार आहेत, इतकी वर्ष ते राजकारणामध्ये आहेत सक्रिय, ते पत्रकारितेमध्ये सक्रिय आहेत, त्यामुळे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या उत्तराला ते टोलवू शकले. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, आत्ताचं अपडेट बिहारमधलं काय सांगशील? आणि अर्थात तू जवळनं ही निवडणूक त्याची प्रक्रिया सगळी पाहिलेली आहेस, तर तू याचं विश्लेषण करताना आता कसं करशील?
ज्या पद्धतीनं संपूर्ण ही जी निवडणूक बघितली, सकाळी चित्र वेगळं होतं, दुपार होता होता चित्र बदललं, त्यानंतर आता ती ही लढाई जी आहे ती अटीतटीची आहे अशा प्रकारचं सध्या चित्र आहे, कारण की दहा जागांचाच फरक पडत आहे. आणि दुसरीकडे या संपूर्ण आकडेवारीचं जर आपण विश्लेषण केलं तर साधारणतः सायं रात्री दहा वाजेपर्यंत म्हणजे दहा ते अकरा पर्यंत संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. पण ही जी लढाई आहे अत्यंत नजदीकची लढाई आहे अशा प्रकारचं सध्या चित्र आहे. अनेक विधानसभांमध्ये जर बघितलं तर जवळपास चाळीस पेक्षा जास्त विधानसभांमध्ये जी विजयाची जी आकडेवारी आहे किंवा जी जो कल आहे जो पुढे आहे दुसऱ्या आपल्या इतर पक्षाच्या उमेदवारापेक्षा, समजा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जर बघितलं जगतपूर सारखं विधानसभा क्षेत्र जर बघितली तर तिथे साधारणतः फक्त पन्नास मतांचा फरक आहे. याचा अर्थ असा होतो की ही लढाई आहे अतिशय जवळची आहे आणि त्यामुळे या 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 क्षणाला हे स्पष्ट सांगता येणार नाही की ज्या पद्धतीनं महाआघाडी विजयी होईल की एनडीए, पण ज्या पद्धतीनं एनडीएची सध्या तरी आकडेवारी जी आहे ती सगळ्यात पुढे आहे. भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेला आहे. सोबतच जर बघितलं आपण तर पंधरा वर्षापासून सत्तेत असलेले नितीश कुमार हे साधारणतः तिसऱ्या क्रमांकाच्या पक्षावर का जात आहे याचाही विचार करण्याची गरज आहे. आणि अतिशय महत्त्वाचं ठरतंय की नितीश कुमार यांचे पंधरा वर्षाचे कामकाज लोकांनी ज्या पद्धतीनं नाकारलं हे स्पष्ट होतंय. पण इकडे पंतप्रधान narendra modi यांचा चेहरा घेऊन ज्या पद्धतीनं बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष लढली आणि देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं ज्याची रचना केली, कोरोना झाल्यामुळे ते पूर्ण वेळ तिथे राहू शकले नाही, पण त्यापूर्वीचं जे बॅकग्राऊंड वर्क आहे ते त्यांनी केलं होतं आणि याचमुळे असं म्हणता येईल की कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या हाताशी यश आलेलं आहे.
बरोबर.
सुवर्णा,
प्रशांत, पर क्या ये म्हणजे तू हे मानतोस का की tejashwi yadav यांनी स्वतःविषयी बोलायला भाग पाडलेला आहे? आज सगळे पत्रकार असोत, राजकारणी असोत किंवा बिहारमधले सगळेजण सुद्धा आज तेजस्वी बद्दल बोलतायत.
बरोबर. ज्या पद्धतीनं जर बघितलं आपण तर हा जो तेज तेजस्वी यांनी ज्या पद्धतीनं दवाई, त्यानंतर पढाई.
आम्ही प्रशांत तुझ्याकडे पुन्हा येतो कारण तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. आपण काही मान्यवरांशी सुद्धा या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत. बिहारचा बिग बॉस कोण याविषयी आपण बोलतोय, पण असं असताना बिहारची सत्ता नेमकी कोणाकडे जाते हे आपण बघत असताना दिवसभर जी चर्चा होती ती तेजस्वी यांनी केलेल्या कामाविषयी, त्यांच्या नेतृत्वाविषयी, त्यांनी जे मुद्दे घेऊन बिहारच्या जनतेला ते सामोरे गेले याविषयी. प्रशांत आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीहून आपल्या सोबत होते, त्यांच्याशी संपर्क काही कारणामुळे तुटलाय. पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी जोडले जाऊया. आपण दरम्यान शिवसेना खासदार संजय राऊत tejashwi yadav यांच्याविषयी काय म्हणाले ते आपण बघूयात.
तेजस्वी को मैन ऑफ the match इसलिए कहा जाना चाहिए, कभी कभी लोग मैच हारते हैं, लेकिन हारने वाले टीम का जो कोई खिलाड़ी होता है, कोई कप्तान होता है, उसे मैन ऑफ the match इसलिए कहा जाता है या मैन ऑफ the series भी कहा जाता है। कि।